आता बैलांच्याकडे जायचं आहे. आता लाईव्ह चालू झाली, आता बघूया कोण कोण येते काय.
परवीनला दाखवा, परवीनला दाखवा.
डॅरेन हे आता स्टेज बी सगळी यंत्रणा तंग झाल्या. काय काय आली की. चला आता बाबा येणार आहे काय? हो, जाऊ का डॅरेन तिकडे बैलांच्याकडे?
कुणीकडे होतो तुझा?
आलो की बैलांच्याकडे.
चालेल.
तिकडं स्क्रीनची पण यंत्रणा. हरण्या पळणार नाही. हेलिकॉप्टर पळणार होतं असं वाटाल तर मला, कारण काल गाडी खोळंबा झाला, पण बै गाडी नोंद नाही आहे म्हणल्या कमिटी. बैल बैलांच्याकडे चालू आहे. थांबा थांबा जरा, रेंज चेक करत करत जायला लागतंय. किती वेळ लागल आता? अजून गाड्याच या लागल्यात, त्यामुळे आता काय. जनरलचं बैल कोणती आहेत आज? ब्रेक फेल एक पळणार आहे म्हणाल्यात, बुलेटचे बी पण आहे म्हणतात. त्याचप्रमाणे अं, बंडाभाऊ हसबे त्यांची बैल आहेत. चला एकाकडं घेत जाऊया. नमस्कार नमस्कार दादा. गणेश भाऊ, इथनं फाटी सुटणार आहे. रेंज जरा कमी जास्त होणार, वातावरण पण तसं आहे, जरा समजून घ्या. फक्त जरी आवाजावरनं जरी सांगतो, फक्त बैल कुठली कुठली आल्यात. बेडेकर साहेबांचं लाल्या आलाय का पहिला बघायला पाहिजे. आता लाल्या येईल असं वाटतंय. सांगोल राजा पळणार आहे. आता सांगोल राजा कुठं तर आला पण असेल बर. होय, जरा बघा, चेक करा व्यवस्थित क्वालिटी आहे काय. त्यामुळे आम्हाला आभारी आहे साईज दादा. कुठली हो बेड? कुणाकोणाची आहे की? हा, ताशा पाटील.
ताशा पाटील म्हैसाळ.
हा, बेडगच होय. प्रमोद दादा वशा नसणार आहे बैल. हा, आता क्लिअर आलं. दुसऱ्या दोषाला होय गाडीवर
गाडीवान.
बापूगत सिद्धेवाडी. हाय, थांबा थांबा, इथनं जातो आता.
कसं नाही एकदा ही कुठलं दानोळीत कोणाचं? ज्युनियर बाळू महात ज्युनियर फाकड्या. आणि यो कांचनपूर महेश मेजर. गाडीवान कोण?
आकाश कवटेकर.
आकाश कवटेकर म्हणजे राजू कवटेकरांचं चिरंजीव. चालते आलो. Good morning good morning Dhanaji Olekar साहेब. ब्रेकपेल पळणार आहे. दानवाड काळ नाही, काल काल पळाले दानवाड काळ तीन झाले की. बैल अजून टेम्पोतनं उतरली पण नाहीत काय काय, त्यामुळे आता जे उतरले ते दाखवतो. हरण्या नाही येणार. संदीप पाटील मैदान बघत आहे सुदीप सर्व आभार आहे, आभार आहे. लाल्या उतरा की. तरी कमिटीने एक चांगला रॅम्प बिम्प तयार केलाय बघा. हे कुकटोळी लाले आहे, मार्तंड पाटील कुकटोळी. हे संकट कोण आहे?
कारंदवाडी का?
कारंदवाडी गजा म्हणजे बिशी साहेबांचं काय? हा, मला त्यांचा फोन आलता पण मी गाडीवर होतो, मला ऐकू झालं नाही. आता मी लाईव्ह चालू करताना ध्यानात आलं माझ्या. गाडीवर
इसदड.
इसू. हां हां चालतं चाललंय की. आलो उतरल्या येतो परत आणि
Sanglikar Sudip नंबर द्या तुमचा, आम्हाला पत्ता गावानं झालाय. येताना तेच विचारत होतो. हा हे आपल्या आमच्या इकडे पवन यादव आहे ना, पी थ्री लाईव्ह पट्टा पद्धत सगळी एस टी सी ताते.
तर नाही आहे. हा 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 आमचं जरा तेवढं तेवढं यंत्रणा लावायला येत नाही, आमचं तेवढं बजेट नाही आहे त्यांच्यासारखं.
तसं नाही, पण तुम्ही आम्हाला लई माहिती, येताना दहा वेळा नाव काढला असेल.
खरं तेच की. चला येऊ का?
ओके, धन्यवाद.
बघा दिसायलाय काय? दाखवूया की थांबा तुम्हाला पण बघा. खरंच खूप छान काम करताय, आभार आहे प्रभू. काय काय आहे की तू कुठला? गब्बर. हां हां. आणि हे संकट कोण आहे?
गिरडीच.
गिरडीच कुठलं?
आपलं वा के बैजा.
ते मुसागोलेश्वर. मग वाळक पाहिजे.
नाही नाही. हां.
हां त्यांचा मला ते मग काल वशा संकट तालीम टाकली तो बैल काय मग एक दोन चार.
वशा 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 हे पळायचे.
हा दादांच्या वशा संकट टाकलेली तालीम.
हां
वाळक वाळ हा ते होय.
हां हां तो तो तुकाराम असणार.
तुकाराम. चालते. अजून चालू आहे की लाईव्ह चालू आहे. <laughs> अजून कॅम्पातली बैल काय काय उतरायची आहेत, त्यामुळे आता उतरल्या ती तर दाखवतो. आभार आहे अक्षय नाही, व्यवस्थित आहे बघा. जम्मूमधून हा जनरलला असतील की सात सात असतील, सात आठ तर असतील की.
कुठल्या कुठल्या आहेत तरी काय गाड्या काय जे मग आमचे लोक झोपेल आहे.
ब्रेकफेल आहे, बुलेट आहे, होय बुलेट आहे.
मग आम्ही खालीच जातो.
परत न अक्षय शेट त्यांचं एक असेल असं वाटालंय.
वशान ते इकडे यायचे.
कुठली
वशाच्या वशाने तो बैल घालून आणायचा.
कुठला वशा?
प- पाटलाचा बैल आणि ते दु अं, बैजा एका गाडीत नाही आणायचा तो.
हा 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 हो बरोबर, एका ठिकाणी आहे त्यांनी.
हा.
मामा कुठलं? करंजे. लवकर आलाय की, किती वाजता निघलेला? तरी टाइमात आलाय मग. ठीक आहे, हायवे न घुमत झाला आजचेला. हॅलो, जाऊन येते की. उतरा उतरा. हे कुठला हो? होय करंजेच होय. करंजेत कोणाचा?
यश माने, यश माने करंजे.
यश माने. आणि गाडीवान कोण आहे आता? या मामा कुठला हो हे बैल? कुठला?
शिराज काका.
राजू काकांचा. शेख आणि चिमण्या काय काय हेच ना?
ते ना
ह्यो काय नखऱ्या. आणि हे संकट कोण आहे?
कोणाच केली बहीण केली सांगा.
शानूबाईन होय. बगटात बगटात दोन गट होणार. काय काय पाचगाव चिमणे आहे की ब्रेकफेल संकटच आहे वाटतं. ते बैल बगटाची बगटाच्या ठिकाणीच करायची आहेत. ही कुठली? जिरग्या सरपंच. आणि ह्यो अनिल शिंगाडे चोरूची. गाडीवान कोण आहे? बगट का दुसऱ्या चौशात? मुसा गोलेश्वर आणि मानगाव सर. हे संकट कोण आहे? होय नखरे आहे मग आमच्या संग हे संकट गावातला. हेलिकॉप्टर नाही येणार. दादा हे कुठलं हो? पाचगाव. अक्षय पाटील नमस्कार. जाऊन दे जाऊन दे. जनरलची बैल यायला वेळ लागू होणार आहे, तोपर्यंत लाईव्ह चालू राहते का नाही काय माहित आता रेंज.
हो पवार नमस्कार.
नमस्कार.
परवा लाईक केलं तुमच्या व्हिडिओला.
हां हां, कुठलं गाव?
खालसोड्याचं.
हलसवडे होय.
हम्म.
हरण्या येणार नाही. हरण्या नाही, हेलिकॉप्टर नाही, ब्रेकफेल आहे, बुलेट छब्या आहे. काय चाललंय की नाही?
अरे येणार नाही. तू कुठल्या गावाला गेला?
ती आता आठ तारखेला पळेल करोलीमध्ये.
सरपंच काळ्यात जरा नाव करायचं.
दाखवलं की दाखवलं की आता. होय, उतरा की आलो. हां हां, पाचशे पंचावन्न मग. हां हां, चला येऊ का?
हा.
हां, नाही, आठ तारखेला करोलीला पळत. बुलेटचे बी आहे की वाटतं. हाय हाय. हे कुठलं हो? मालगावात. हां हां हां. आणि संकट चिंचणी शेट गाडीवान बापू खोत. ओके.
थांबा.
तेल बिल घालायचं चालू आहे सगळं. चाक व्यवस्थित करा. काल चाक ज्या म्हणून तीन गाड्यांचा खोळंबा झाला. नंबरातली गाडी बाळोदांच्या गजाची नंबरातली एकला पळतील गाडी चार झाली. जागेवर चाक थांबल्यात. आदनं मधनं जरा ती कन नट बिट काढून सगळं चकूट करायचं. करत नाही का? असं सरळ आपलं सर्व्हिसिंगचं पाईप घ्यायची, सेंटरवर जाऊन वीस रुपये द्यायचे, त्या पाईपीत खवायचे ह्याच्यातच.
क्लीन होते सगळं.
काल तीन हेलिकॉप्टरच्या गाडीचं हेलिकॉप्टर जाम झालं, दानवाड काळ्याचं पण जाम झालतच.
होय.
त्यातनं जरा जरा ते सतीश आप्पानं ढकलून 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 कसर कसर हे केलं. कशामुळे चाक जाम होत्यात? माती बीती जाऊन ऑइलमध्ये माती गेली की आळतंय चाक, ऑइल आळतंय त्यातले. चला, काय काय आणलाय काय? अ ते नव सांगितलेलं ते आणलाय काय?
आज ती नाही आणली.
नाही आणला.
पोरं सगळी एकदम आल्यामुळं ती गाडी घेऊन आलो.
सोन्या आणि ते पलीकडचं
सोन्या. ती नाही, शिवऱ्या.
अय शिवऱ्या. आणि ते ह्याचं काय झालं मग?
शिवऱ्या आणि ते परवा ते लोकरीवाडीत घेतलेला पण.
हां हां हां. अवधूत डुबल शिवऱ्या.
हा, ते आता फोन आलता मला. हो, ते लोकरेवाडीचा खोंड घेतलेला आदतला.
काय म्हणलं? हा
लोकरेवाडीचा खोंड घेतलेला अक्षय पवारचा आदतला.
हा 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 मग आता वशा संकट कुठलं आहे तुमचं? ह्योच होय.
शिवऱ्या शिवऱ्या.
आणि ते सोन्याचं काय कॅन्सल झालं होय?
सोन्या केंद्र शेपटाला.
ते शेपटासाठीच मी लागली हेल्मेट घालायला लावायला, पण काय जी बैल शेपटा
हेल्मेट जरी घातलं तर ते हेल्मेट वेगळं येणार आणि तोंडाला हेल्मेट
नाही, जाळीच हेल्मेटच घालायला येणार हो, क्रिकेटच येणार
तसं कुठलं घालते? हा.
त्यात.
असलं तर आता आत भसका पाडून घे त्याला <laughs> शेपाट.
होय, ते पण आहेच खरं. पण जाऊ दे, आपल्याला काय बघितलं लय प्रयत्न करून.
सांगायचं आता, नाही तर शेपाट चावत नसेल तर गाडीत बसवायला नाही तर बसू नको सांगायचं.
लोकेशन आता ह हलसवडे नेरली माळात आहे. नेरली नेरली माळ, नेरलीपासून एक दोन तीन किलोमीटर.
हलचोड्यात हल हलचोड्यात पुढं आले की डायरेक्ट आपलं.
तेच की. आता फोन उचलू शकणार नाही कोण पण असू दे,
ए गाडी गाडी
की कोण पण असू दे. ए पाय जुवावरनं बिवावरनं जाऊ नका.
दादा, तिकडे जाऊ नका. आमच्याकडे होतं.
मी गाड्या लावून देणार म्हणलं तिथं बॉम्बे.
कालचा व्हिडिओ नाही केला, काल गेलेलो नव्हतो.
गाडी वळू नका काय तर.
आमच्या गावापासून एकशे सत्तर किलोमीटर आणि एकच जनरल गट काल, आणि तो पण सुटला एक वाजता. घरात यायला वाजलं असतं तर ही शिल्या शिल्या नव ते हे वाटतं पिंट्या. बरं चला येऊ काय?
हा.
प्या प्या पाणी प्यायला काय लाज आलायसा? पिंट्या आणि बैजा. शिल्या कुठं पळवला?
या करगणीला.
करगणीला. बाबर शेठ स्वतः गाडीवान शानूरबाई, एक ठरलेलं कॉम्बिनेशन ना. आता हे दुसऱ्या चौशात का जनरल बगटा सोडताय? नाही मी म्हणलं काय बगटा सोडताय काय म्हणलं, नाही हळूच जनरल मध्ये सोडचीला. अजून बडवायची वाटतं. जनरल सुटायला तरी एक अकरा अकरा वाजतील की, साडे दहा अकरा वाजणार. आता पावणे नऊ झाले.
जादा होते अकरा.
ती काय माहित नाही, कॅप्टन हरण्याचं ते काय माहित नाही. आलो. हे कुठला हो? घोसरवाडा. घोसरवाडात कोण कुणाचा आणि संकट कोण आहे? इथं सगळी ह्याची सोडल्या वाटतं दुसऱ्या दुसऱ्या.
काय नाही.
रॉकेट बैजा नाही अजून आला. यात सगळी आदतची खोंड आहे तिकडं.
आलो आलो.
त्या पाहिजे शिल्या बघटल केला आणला नाही का बैजा आता फॉर्म मध्ये.
होय बैजा पिंट्यान बैजा. नाही, शिल्या आणला नाही. होय.
बाकी
गॅलक्सी सोन्या, आता कुठली कुठली नावं आहेत मलाच माहित नाही ती. गॅलक्सी सोन्या, सॅमसंग सोन्या, ॲपल सोन्या.
सॅमसंग वन ही जनरलच कुठले पाहिजे ते?
कुठल्या गावचा आहे हो गॅलक्सी सोन्या?
काय
माहित आहे तुम्हाला?
हा, पहिल्यांदाच नाव ऐकलं तुम्ही एवढं राहून शकत मग.
ही तुमची घरची काय?
नाही ना,
नाही नाही,
मग
हे पहिराय देशिंगचं.
ही देशिंगच आहे आणि हे आपलं
हा. आणि महेश नलवडे.
हा, विष्णू.
हम्म.
विष्णू.
तुमच्यामुळे घरात बसून लक्ष्मण गाडीवान कोण आहे?
गुंडू सरगर.
गुड्डू सरगर.
गुंडू सरगर. नको नको अक्षय दादा, घेऊन येऊ नका जेवण बिवण काय.
हे
हरण्या पळणार आहे?
नाही.
नाही.
हे जनरल कोण आहे?
जनरलला बुलेट छब्या ब्रेक फेल आहे म्हणतात.
हा
ब्रेक फेल आहे शंभर टक्के.
हरण्या असणार आहे. काल हेलि हेलिकॉप्टर तिकडे पळायले
बुलेट छब्याचंच काय माहित नाही अजून. हेलिकॉप्टर काल तिकडे पळाले, त्याचा एक खोळंबा झाला.
वळताना चाक जाम झालं.
लय एक तीन गाड्यांची चाकं जाम झाल्यात.
होय.
काळू तरी आलं कडपर्यंत जाम झालं.
कडपर्यंत आलं, त्याचं पण चाक जाम झालतं.
हा
पण कसं ते सतीश आपण ढकलून ढकलून जरा चालू केलं.
तर कसं काय चाका जाम झालं?
कसं काय मला हे कळनाच. आणि एकदम तिन्ही गाड्यांची, एक तर गजाची गाडी तर एकला पळालती.
हा, टॉपच्या. होय.
ती चार झाला
त्या ड्रो ड्रोनचा व्हिडिओ बघितला, एकला पळाली ती गाडी, तिथनं चाक जाम झालं.
दादा
तसंच खरडत खरडत तरी चार म्हणजे गाडी ती कॅन्सल झालीच ती चार
तुम्ही गेलता?
की लाईव्ह
म्हणजे कॅन्सल नाही. ड्रोनचा व्हिडिओ बघितला काल.
हा, सागऱ्या लिंगनूर जोरात गाडी.
पण ते
अरे ड्रोनचं ते वैभवचं एक लोकेशन पाठवायचं राहिलं.
ते वळायच्या टॉलीच्या अगोदर पूर्ण सगळं
होय.
अचानक चिखल पण नव्हता वाटत.
नव्हतं चिक्कुल. पपोटा करा पपोटा उडायच्या आधीच कसं काही जाम झाले.
अहो गिरडीला पोपट किती ते ढकलीनं गाड्या बिड्या दिसत नव्हत्या, त्यात गाड्या पळत होत्या सगळ्या.
फपोटा उडायला वा ते नव्हतं.
होय.
आणि काल घाट पण पळायला चांगलं आणि क्लिअर मैदान झालं.
कारंदवाडी गजा यायला आलाय. मैदान रास झालं.
मैदान ते काळ्याची घात करतात, दांडा कसा घातला हे तसं व्हायला पाहिजे मैदान.
होय.
त्यांचं नियोजन चांगलं गेलं बघ.
हुजर नागे काल रात्री सुटलेला.
नाही, उजर ना कुठे सुटलं नाही, सुटलं.
नाही नाही, रात्री सुटलेला म्हणजे सुटून
वा
हा, उचलून गेलता.
गेलता. हा, याला फोन लावून बघायला पाहिजे बंडा बॉसनी मग.
गावला का?
हे पण येणार जोडणार दिवस
भुजार नागे काल रात्री सुटलेला धरला का एखादा कमेंट आल्या.
सुटल्याला तिथले तर गावणार वस्ती सोडून जातोय.
नाही, त्या आधी बुजार आहे काय जवळ जाईल तसं कसं आहे सांगू काय, ती बैल माणूस जवळ जाईल तसं अजून लांब पळतात.
होय होय.
हा पण कालचं काय नियोजन झालं. ए पण काल मैदान
रोमन रोमन पळवायचं होतं आज, पण कॅन्सल झालं.
कोण
रोमन
रोमन तरी ती हे
रोमन
कोंड काळ कोंड ते
करल्यात कमेंट कमेंट यायले.
माहित आहे की
कसं आहे, टेक निघाय नाही म्हणून कॅन्सल झालं परत आणि.
काय झाले?
ही मैदान रास्त होणार शेवटी.
हे रास्त होते, त्याची काय अडचण नाही.
कारण नियोजन कसं आहे,
जनरल गाड्या कुठं आहे?
हं? नाही तर नाही, जनरल आहेत की तरी एक पाच सहा गाडी असतील.
तीच तेवढ्याच
तर टॉपच्या नाही तो.
आहेत की, ब्रेकफेल आहे, बुलेट आहे.
ब्रेक फेल आणि बुलेट झालं की आणि दोनच.
अं, हा दानवाड काळ नाही, हेलिकॉप्टर नाही, हरण्या नाही.
नाहीच की.
बंडाच बी सत्तर जोडणं ते बी आलत.
ते पाळणार इथं इथंच पाळणार.
अं, त्यांची पळणार खरं तर ते कोण कमेंट केले ते मला आता आलंय टेन्शन.
तो क्याला विचारायचं
होय.
ते आता जरा आहे का नंबर?
तू क्या आहे की ते उचलत नाही
हा लावा बघू.
सुरेश गटातली कोण कोण आहे?
माझा नंबर देऊ काय?
हा नाही उचलायला कसं आहे,
थांब मी लावतो माझाच.
बरं
माझा तर लाईव्ह चालू नाही तर मीच लावलो असतो.
लोकेशन टाकतो, काय अडचण नाही.
नंबर घे,
हॅलो.
रोमन आहे तुमचा का नाही?
हा.
नाही आज नाही.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
थांब, आहे का बघ.
सुदीप दादा
रात्री एक हेरवाडमधून येसन तोडून रात्री अकराला हेरवाडमधून येसन तोडून बै- बैल गेला
आहे का?
कुठला?
नाग्या. म्हणजे आता घावला आहे का नाही तेच आता जरा बघा.
बंडास बी हो रे.
सुटलेला धरलाय रात्री, धरलाय धरलाय. आभार आहे, आभार आहे.
कुठं धरलाय?
सचिन जोशी, तुम्हाला बाकीची पण बैल आहेत, या आहे आम्ही आम्ही आमच्यासाठी या इथं. तिने म्हणजे रोमन पळणार होता म्हणून आलतो, आता जातो माघारी. म्हणलं रोमन काय एवढं काय आहे?
ते मी ते सांगितलं आता गाडी खाली बांध त्या पण पाहिजे.
सापडला आहे. आभार आहे, आभार आहे. प्रवन पवन गोर गुरु हॅलो.
हॅलो
हा तुकाराम सुदीप आहे.
आणि
अ, काय आहे ना का बुजार व्यवस्थित? तेच आता त्या लाईव्ह मध्ये कमेंट आली अं, काल येसून तुटून बैल गेलता म्हणून. हा अ, काल हेरवाडात कुठं
तेल घाला नाही घालून ठेव, काय अडचण नाही.
मैदान लाव कुठल्या तर सत्काराला जाणार होता, ती बैल सुटून गेलता म्हणा हे कमेंट आलती, मग म्हणलं विचारूया म्हणलं तुम्हाला.
ठेवून येऊया, पिशव्या आणि सगळं साहित्य ठेवून येऊया, परत काय लागत नाही.
हा हा तेच की.
आणि तेल घाला आणि काढणी डावी बाजू पुढं करून टाक, काय नाकात लागत
चालतंय मग काय अडचण नाही. आ येणार आहे काय? बरं बरं या या. हा हाय गाडी गाडी आहे.
आहे ना. हा तेच
हे जो गाडी जोरात पळणार.
तो क्या शेवट महाग असलं तरी का
हा चला येऊ काय? कसं आहे कंटिन्यू एकटाक माणसाला म्हणा.
त्याला कधी काय झंझट
होय आलो.
हा या या.
हे आता आदतचे आहेत बघा. आदत ओपन आदत काय नवतरचे ओपनवर आणला काय? कुठले गाव? कुठलं? कारद का? गाडीवान
अक्षय धुळे.
अक्षय धुळे.
कसं आहे, आ- आदतच्या कोंडांची पण नावं होती, मालकांची नावं सांगा जरा, मालकांची नावं पण ओळखू देत.
गावडे अजित गावडे, करू गावडे अजित गावडे, अजित गावडे घरचे जोड.
करू गावडे, अजित गावडे. घरची होय. वारसर आदत मध्ये पळायला. हो, ही कुठली हो?
हा
ही कुठली कुठली?
बागणी.
बागणी. आम शेजारीच की मग.
तुम्ही कुठला असत्याच?
दुधगाव. डुबले पैलवान काय? हा हा. शे बागणी आणि ते ते गाडीवर कोण आहे? हो, हे कुठलं हो कोंड? कुठलं?
अलकनूर, अलकनूर.
अलकनूर. लांब ना आला की. असा आहे, पाऊस नाही आहे, पाऊस इकडे नाही. आणि संकट कोण आहे? गत्तीला तिना बंदिल. हो, ही कुठली हो? कुठली कुठली?
बनपुरी, बनपुरी दोन्ही बनपुरी.
दोन्ही मालक?
नामदेव महाराज.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान काय नाव रे? आदेन ते जानकर.
आदित्य जानकर. लवकरच सन्मुख ट्रेडर्स, लवकरच.
जरा माझ्याकडे कॅमेरा फिरवा जरा थोडा. हा, गडी फार्मा दिसला पाहिजे.
मग काय मालक आहे सा?
हा,
चिरंजीव आहे का काय? होय.
हे चिरंजीव
हा हा.
हे दोन महाराज, बनपुरी महाराज कुठं आहे? बनपुरी महाराज, महाराज
गेलं गेलं तिथे वर.
कुठे गेले बरं? कॅमेरा पुढे यायला लाजतो का काय कळलं नाही.
आला आला.
बाकी काही निवांत आहे. महाराज या इकडं.
हरण्या नाही आला.
एक मिनिट.
नाही ना.
नाही येणार नाही.
का हो?
हा.
महाराज इकडे एक पुढं या पुढं.
बोला की.
ही मला काय बघा बैलाचं बनपुरी महाराज.
बनपुरी महाराज. हा हा हा. ओके.
बैला नाव सांगा की.
नाव काय काय ह्यो?
सायलेंट वशा.
सर्किट पाहिजे हा.
हा. कुठनं घेतलेली खोंडई?
होंडा आमच्या भागात खाल्ले.
नाही, गावाची नावं सांगा की.
तुमच्या भागातली खोंड चांगली चांगली निघतात. खोंड चांगली निघतात तिकडली.
तुमचं गाव कोणचं?
आमचं गाव.
युट्यूब आलं, युट्यूब.
चला, तुमचं काय कुठलं कुठलं आणलाय?
मी गेला बैल लगट लगट भरता दोन.
कुठला आहे आता? काय एक मुलाखत दिलाय आता, आता दुसरी आणि म्हणणार. हे कुठलं? खंडोबाजीवाडी डॉक्टर. कुठली कुठली हो खोंड? दानोळी हनम्या,
उमळवाड सायरंड गजा, उमळवाड सायरंड गजा.
उमळवाड सायलेंट गजा. गाडीवान कोण आहे?
गाडीवान अजून चाललंय.
ओके. लाल्या तर टेम्पोतनं उतरलाय. कुकटोळी लाल्या. मगाश कोण आहे, कोण आहे म्हणलं हे संकट?
माणिक पाटील.
हा हा हा, क- कारंदवाडी काय? बरोबर, कारंदवाडी गजा. आभार आहे गणेश दादा. हेलिकॉप्टर येणार नाही, हरण्या येणार नाही, बुलेट छब्या हाय, सांगोल राजा पण हाय वाटतं, परत ब्रेकफेल हाय, अजून कोण अं, भुजार हरण्या पण हाय वाटतं. काय टोपण सुटलेलं काय?
काय ते खंडाळाजूर लागलं तर की पहिला खंडराजूरला पायाला लागलं तो जोरात, जरा विश्रांती देऊया म्हणून.
हा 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 तरीच म्हणलं बैल कुठं काय दिसला नाही.
नाही लागलं तर बरंच लागलं ते, दोन तीन वेळा आडी माझे तर.
हा हा हा.
पहिला सांगलवाडीला लागलं, तिथनं बरं व्हायला म्हणजे परत तिथं लागलं.
आणि ते लागलेल्या ठिकाणी सारखं लाग लागत राहतंय तेवढं.
मग म्हटलं नको राहू दे.
तेच की. चालतंय, आलो.
जनरलची बैल जरा यायला लईच वेळ आहे, त्यामुळं आता लाईव्ह बंद करून परत चालू करायला लागते काय माहिती. हाय, लाईव्ह चालू आहे. आता जरा लाईव्ह बंद करावं म्हणतोय, कारण बैल अजून यायचे आहेत. जेवढे आले तेवढी सगळी दाखवल्यात. आभार आहे मित्रांनो, भेटू आणि परत थोड्या वेळानं.